नमस्कार. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीससाठी कविता पाठवत आहे. कवितेचे नाव वृक्ष संवर्धन. तू आमची धरणी माता, तू आमची धरणी माता, रागावशील आई किती आता, रागावशील आई किती आता. खरंच तुला किती आला आहे ताप, खरंच तुला किती आला आहे ताप. कसा सहन करतेस हा सारा व्याप, कसा सहन करतेस हा सारा व्याप. सूर्यही किती ओकतो आहे आग, सूर्यही किती ओकतो आहे आग. सांग कधी येणार मानवाला जाग, सांग कधी येणार मानवाला जाग. मानवानेच तोडली झाडे, डोंगर सपाट केले, मानवानेच तोडली झाडे, डोंगर सपाट केले. प्लास्टिकचा वापर करून कचऱ्यांचे ढीग रचले, प्लास्टिकचा वापर करून कचऱ्यांचे ढीग रचले. पण आता वेळ आली आहे विचार करण्याची, पण आता वेळ आली आहे विचार करण्याची. निसर्गाचा समतोल राखून संवाद साधण्याची, निसर्गाचा समतोल राखून संवाद साधण्याची. नुसते वृक्ष लावून फोटो नका काढू, नुसते वृक्ष लावून फोटो नका काढू. वृक्ष वृक्षारोपण करून संवर्धन त्याचे करू, वृक्षारोपण करून संवर्धन त्याचे करू. त्यामुळे थांबेल जमिनीची धूप, त्यामुळे थांबेल जमिनीची धूप. पर्यावरणाची प्रत्येकाने काळजी घ्यावी खूप, पर्यावरणाची प्रत्येकाने काळजी घ्यावी खूप. झाडे नुसतीच लावून नाही जमायचे, झाडे नुसतीच लावून नाही जमा जमायचे. वृक्ष संवर्धन करा, काम जबाबदारीचे, वृक्ष संवर्धन करा, काम जबाबदारीचे. धन्यवाद.